तर आजच्यामध्ये त्याची माहिती आलेली जवळपास दीड ते दोन वर्ष आम्ही काही लोक राज्य सरकार केंद्र सरकार यांना या रस्त्याने जायची गरज आहे हे सांगतो ए आयचा विषय जो आहे हे तंत्रज्ञान जगांनी स्वीकारले ते शेतीसाठी आरोग्यासाठी आहे उद्योगासाठी आहे नरेशाचे जे प्रश्न असतात विश्वभारती कार्पोशन त्याच्यासाठी आहे आणि ही उपयुक्तता लक्षात घेऊन केंद्र आणि राज्य सरकारने निकाल घेतले पाहिजेत हा आता आले महाराष्ट्र सरकारने मध्यमशेली बारामतीला पाणी केल्यावर पाचशे कृपय आम्ही उपलब्ध करून म्हणून जाईल अजून माझ्यासोबत एक सुद्धा चालली नाही की राज्य सरकारने या पाचशे कृपीतून कुणाला अर्थसाह्य केलं माझी काही तक्रार नाही आणि पुन्हा सरकार सांगू कदाचित त्यांची घोषण चालू असते पण जर वेलिफिकल हि नाही तर नवीन तंत्रज्ञानात युग प्रणाली चालू उद्योग आहे ती नाव मिळत होते आणि ती नाव होऊन नाही आज जे ए आयच्या संबंधित शेतकऱ्यांना पीक योजनेतून एक रुपया दोन रुपये पाच रुपये एकवीस रुपया अशी एक रक्कम जमा झालेली आहे एकंदरीत शेतकऱ्यांनी ज्यावेळेस कृषी मंत्री शिवराज शेट चव्हाण यांच्याकडे केलं असता त्यांनी नाराजी दर्शवलेली आहे चौकशीचा आदेश देखील दिलेला आहे यंदाच्या असे निसर्गाचा पोट शेतीचं प्रचंड नुकसान झालं अशा वेळेला त्या नुकसानी ज्यांचं झालं त्यांना मदत करणं पुन्हा उभं करणं हे काम निश्चित आहे राज्य सरकारने काही यासंबंधीचे पॅकेज जाहीर केली आणि पॅकेज हा एक भाग आहे दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांनी विमा उचलला होता नुकसान झाल्याच्या नंतर विण्याची रक्कम त्यांना तातडीनं मिळायला हवी काही तक्रारी वाजेकर असे आल्या की पाच रुपये तीन रुपये दोन रुपये अशी मदत विराणीने दिली आणि आजच्या वाजल्या प्रश्न करताच बातमीपर्ण एक गोष्ट लक्षात आली की ही जी लिहिण्याची चुकीची नीती आहे ती देशाच्या शेती मंशांच्या लक्षात आलं आणि शेतीच्या चौकशी करतात आज उन्हा चौकशी करायची ते काही करा आता शेतकरी सगळ्यातच लवकरात लवकर त्याला साहेब आज निवडणूक आयोगाची चार वाजता पत्रकार परिषद होत आहे आज एक एक शक्यता आहे की साई स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात शक्यता लागण्याची दुसऱ्या बाजूने राज ठाकरे यांनी दुबार मतदानाचा प्रश्न घेतलेला आहे हिंदू मराठा मतासंदर्भात तर आणि दुसऱ्या बाजूने काल आशिष शेलार मंत्री आहेत त्यांनी देखील मुस्लिम दुबार मतदार आहेत यांच्यावरती विरोधक बोलत नाहीत अशी पत्रकार परिषद घेऊन आरोप केलेला के आहे राज्यात सामाजिक ऐक्य कसं राहील ही खबरदारी सगळ्यांनी दिसली पाहिजे आणि विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांचे कर्तव्य जास्त जर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात एक सिनियर मंत्री जर धार्मिक आणि जातीवाद वाजेल 俺想看看是有人是是谁，是谁在谁在室内？不。